ट्रम्प तात्यांनी टेरिफ टाकलेत ना, ते टेरिफिक आहेत का टेरिबल आहेत? मराठीत पटकन बघून टाकूया. आधी एक सांगतो, अमेरिकेतल्या तीस टक्के लोकांना ना ट्रम्प तुडुंब आवडतो. म्हणजे भारतातल्या भक्तांना लाज आणतील असेल, फार आवडतो तो. तीस टक्के लोकांना ट्रम्प बिलकुल आवडत नाही. म्हणजे एवढा आवडत नाही की ट्रम्प म्हणाला की तुम्ही हुशार आहात, ते म्हणाले नाही आम्ही बुद्धू आहोत. ट्रम्प म्हणाला तुम्ही सुंदर आहात, ते म्हणाला आम्ही कुरूप आहोत. ट्रम्प म्हणाला तुम्ही तुमच्या मुलांचे आईबाप आहात, तर ते आपल्या मुलांना जत्रेत सोडून येतील की आम्ही यांचे आईबाप नाहीतच. एवढा त्यांना ट्रम्प आवडत नाही. आणि मधले चाळीस टक्के लोक आहेत त्यांना अमेरिका खूप आवडतो. ते बघतात ट्रम्पच्या पॉलिसी चालतो त्यांना की काय कशा होतात बघूया. काय आहे टेरिफ भानगड. आधी माझा एक चिमुकला प्रश्न विचारतो की टेरिफ वगैरे हे एवढे खराब आहेत, किती खराब, हां शी वा काय वाटेल ते केलंय. हे जर का एवढे खराब आहेत मग एवढे वर्ष अख्ख्या जगाने अमेरिकेवर टेरिफ लावले होते, ते कसे चांगले जर का टेरिफ खराब असतील तर? त्याचे काय माहिती आहे का, लग्नाला बोलवलं, अमेरिका भरजरी झब्बा आणि सुरवार वगैरे घालून जातं आणि गेल्या गेल्या कोणती त्यांची सुलवार काढून घेतं आणि असं पंच्याहत्तर वर्ष चाललंय. आता अमेरिका काय म्हणजे आमच्या सुरवारीच्या नाड्या आमच्या हातात पाहिजेत, आम्ही नाही देणार आमची सुरवार. मग जगातले लोक हा अन्याय आहे, तुम्ही आत्तापर्यंत असं करत नव्हतात. अरे पण करत नव्हतात म्हणजे सुरवार आमचीच आहे ना यार, तुम्ही किती दिवस काढणार? भारताला याच्यावर काय करता येईल याच्यासाठी माझ्याकडे एक तोडफोड आयडिया आहे. आता जग भांडायला उठलंय ना, की तुम्ही टेरिफ लावले आम्ही पण टेरिफ लावणार. कठीण आहे हो भांडणं. का ते सांगतो. समजा मी यश चोप्रा आहे, हं? आणि माझ्या स्टुडिओच्या समोर पार्किंगला एकच जागा उरली आहे आणि पांढरी साडी घातलेली हिरोईन तिथे थांबले तिथे पार्क करायला. तेवढ्यात मी येतो पटकन गाडी घुसवतो. मग ती हिरोईन चिडते, ती म्हणते ओ यशजी मी थांबले होते, ही जागा माझी आहे. मी म्हणतो ठीक आहे, ही जागा तुझी आहे, घे, पण पार्क करूनच नको इथे, मी तुला हाकलूनच काढलंय, तर मला मी दुसरी हिरोईन घेईन, पांढरी साडीची कोणी चालेल, मी निरूपा रॉय घेईन, मी यश चोप्रा आहे, माझा स्टुडिओ माझे. बाकीचे सगळे देश आहेत ना, बहुतेक देश, ते जेव्हा अमेरिकेबरोबर ट्रेड आहे तसंच अमेरिकेकडून त्या बाकी बऱ्याच गोष्टी घेत आहेत, विमानं घेत आहेत, संरक्षण घेत आहेत, पैसे घेत आहेत, फार्मसी, एवढे ते अमेरिकेवर डिपेंड, ते भांडणार कसं आहे ना अमेरिकेबरोबर. तुम्ही म्हणाला म्हणजे काय अमेरिकेची दादागिरी आहे का? दादागिरी नाही हो, पण असं मोठ्या भावासारखं. आणि दादागिरी नाही म्हणजे तुम्ही विचार करा ना, तुमची पर्सनॅलिटी अमजद खानची असेल तर तुम्ही अमोल पालेकरचा रोल किती दिवस करणार आहात? आता आहे ना टेरिफचा प्रॅक्टिकल काय होईल बघूया. म्हणजे सगळे म्हणतात ना आता अमेरिकेने पंचवीस टक्के टेरिफ लावला गाड्यांवर, आता त्याचं काय होईल बघूया. याचा अर्थ काय आहे की अमेरिकेत जी विकली जाणारी गाडी आहे बाहेरून येणारी, त्याच्यावर पंचवीस टक्के अजून लागणार. आता समजा मी बी एम डब्ल्यू घेतोय, एक कोटीची आहे, एक कोटी वगैरे नाही हो, एक कोटी एवढे महाग नसेल, नव्याण्णव लाख असेल, समजा सोयी करता एक कोटीची घेतोय आणि त्याच्यावर अजून आता पंचवीस टक्के टॅक्स, पंचवीस लाख. ते काय बी एम डब्ल्यू भरणार नाही, ते मला भरायला लावणार. एक कोटी पंचवीस लाख, अरे एक कोटी नाही आडा, तर पंचवीस लाख कुठून आणू?
मग सगळे म्हणणार हे सगळे अमेरिकन कन्झ्युमरला त्रास होणार. सगळे हुशार लोक त्यातल्या त्यात असं म्हणतात की हे सगळे पंचवीस टक्के आता अमेरिकन कन्झ्युमरला भिरायला लागणार. पण तुम्ही विचार करा की समजा बी एम डब्ल्यू एक कोटी पंचवीस लाख झाली, मर्सिडीज झाली, ऑडी, इन्फिनिटी, लेक्सस, सगळ्या महाग गाड्या आहेत, पंचवीस पंचवीस लाखाने वाढल्या, तर ते म्हणतील मग गिरायकं घेतील ना जबरदस्ती? नाही ना, गिरायकांकडे पैसे नाहीच तर ते कुठून घेणार? कोणी घेणारच नाही. मग या विकणाऱ्या कार कंपन्या आहेत त्यांचं पण पोट आहे ना त्याच्यावर, मग ते तडफडत येतील आणि ते म्हणतील, बी एम डब्ल्यू म्हणेल ठीक आहे हे पंचवीस लाख आम्ही ॲब्सॉर्ब करतो, त्यांचं असतं प्रॉफिट मार्जिन त्याच्यापेक्षा जास्त असतं, आम्ही ॲब्सॉर्ब करतो, आम्ही एक कोटीत विकतो. एक कोटी म्हटल्यावर सगळे बी एम डब्ल्यूच्याकडे लागतील, सगळ्या बाकीच्या सा गाड्यांचे हे कोसळतील, ते एकत्र मिळून काहीच करणार नाहीत. ते कोसळले की एक बी एम डब्ल्यू आलं की बाकीचे सगळे येतील. ते साऊथ कोरियाचे कुठले हुंडे बिंडे, ते हुंडेवाले म्हणतील ते आता भारतात हुंडा वगैरे नाही माहीत नाही, पण तुमच्या मुलाकरता एक भरजरी हे घेतलं आहे, कोट घेतला आहे आणि मोटरसायकल घेतले म्हणून ते पण तुमच्या मागे येतील. हे सगळ्या कार कंपन्या लोकांच्या मागे येतील, कारण कन्झ्युम गिराईक राजा असतो बाबा, कन्झ्युमर किंग आहे ना. आणि हे अमेरिकेतल्या लोकांच्या ज्या बिझनेस आयडिया ना ते एवढ्या भन्नाट असतात ना. एकोणीसशे छप्पन साली ना कुठलीच गाडी विकली जात नव्हती, तर तेव्हा एक अठ्ठावीस वर्षाचा पोरगं होतं, त्याच्यात त्याचं पोट होतं, त्याच्यावर त्याच्या डोक्यात आयडिया आले. त्याने काय आयडिया काढली, fifty six for fifty six, छप्पन्न डॉलर द्यायचे महिन्याला आणि छप्पन सालची कोरी करकरीत फोर्ड गाडी घेऊन जायची. ते इन्स्टॉलमेंट, ई एम आय वगैरे सगळ्याचा जन्म अख्ख्या जगाकरता त्या एका छोट्याशा पोराच्या डोक्यातून झाला होता. अमेरिका अशा काहीतरी बिझनेस आयडिया काढणारच, त्याच्यामुळे हे काय कन्झ्युमरवर वगैरे जाणार नाही आहे, हे लोक येतीलच कडमडत. मग आता तुम्ही म्हणाल तुम्ही म्हणाल मग हे सुटणार कसं, याच्यातून मार्ग काय? सगळं जग एकत्र आलं ना तर अमेरिकेला धडा शिकू शकेल, पण नाही येणार ना सगळं जग, शक्यच नाही. त्यातला जो आधी येईल त्याला सर्वात चांगलं डील मिळेल आणि जो शेवटी येईल त्याला कोणी डील मिळणारच नाही. त्याच्यामुळे कोणी पहिला आला आणि म्हणाला मी टॅरिफ काढतो, सगळ्या अमेरिकेचं सगळा तो मार्केट कॅप्चर करून टाकेल. आणि आधी कोण पहिला जातोय माहिती नाही ना, म्हणजे सगळे आपापसात ऑलरेडी फोन चालू झाले असतील. म्हणून माझी भारताकरता आयडिया होती की भारताने सांगायचं बाबा ठीक आहे, आम्ही अमेरिकेवरचं टॅरिफ काढतो आणि सगळं हे घेऊन जायचं. तुम्ही म्हणाल म्हणजे काय नांगी टाकायची का? अरे तीच तर गंमत आहे ना, तेच तर आर्ट ऑफ the deal आहे ना, की दोन्ही पार्टींचा जेव्हा फायदा होईल तेव्हा त्याच्यात मजा आहे ना. आता दोन दोघांचाही फायदा होईल त्याच्यात, नांगी टाकली असं नाही. हे टेरिफ तसे अनफेअरच होते. आता हा मी जो पोलोचा घातला आहे ना, हा काय अमेरिकन भारतीय रुपयामध्ये काय किंमत असेल त्याची, नऊ हजार. पण हा भारतामध्ये तुम्ही विकत घ्यायला गेलात तर त्याची किंमत सत्तावीस हजार आहे. मग भारतातले जे माझे कंझ्युमर भाऊ आहेत त्यांनी कशाला एवढे जास्ती पैसे द्यायचे? कारण ते भारतातले जे शर्ट किंवा हे बनवणारे लोक आहेत त्यांना पाळण्यात घालून आपलं सरकार अंगाई गीतं म्हणते गेले पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य. तुम्ही स्वतः स्वतंत्र एवढे बना ना की लोक तुमचं स्वतःहून विकत घेतील. नाही तुम्हाला मग यांच्याबरोबर काहीतरी करा. पण हे जर का आम भारताने सांगितलं ना की आम्ही टेरिफ काढतो आणि आम्ही तुमच्याबरोबर डील करून टाकतो, तर होऊन जाईल. मग आता मग अमेरिकेचं मार्केटचं काय होणार? आणि मार्केटचं काही होणार नाही हो. हे मार्केट जे लोकं घाबरतील आणि मार्केटमधून पैसे काढून घेतील तेव्हा कवडी मोलाने विकत घेतील आणि त्याच्यानंतर ते मार्केट परत वर जाईल. म्हणजे तुम्ही आपण परत उकिरडे फिंकवत बसू आणि बाकी सगळे मार्केट मॅनिप्युलेट करणारे असतील ते ह्याच्यामध्ये सॉलिड जबरदस्त पैसा कमवतील आणि आपल्याला टोपी घालतील. हे बघा, मला काय वाट कदाचित चुकत असेल, मला काय वाटतं हे ट्रम्प तात्या वगैरे न्यूयॉर्कला बिल्डर होते हो. ते न्यूयॉर्कचे लोक जे गोड गोड हसतात ते ना असे बदमाश आहेत का ते, you know. तर त्या सगळ्या लोकांना टोपी घालून तिथे बिल्डरचा व्यवसाय करणारा मनुष्य, त्यालाही माहीत नाही का बिझनेसचं वगैरे. माय मते कोणी हे सगळ्या जगामधले थोडे एक दोन घाबरले, एक दोन आले की काही प्रॉब्लेम होणार नाही. हे थोडा शॉर्ट टर्म आहे आणि शॉर्ट टर्मसुद्धा हे जे पंचवीस टक्के पंचवीस टक्के म्हणतात ना, हे अमेरिकन कन्झ्युमरला कोणी भरायला सांगणार नाही. हे कंपन्या आपापसात ॲब्सॉर्ब करतील हंड्रेड पर्सेंट. आणि हा जो पंचवीस टक्के टेरिफ येतोय अमेरिकन गव्हर्नमेंटकडे तो तो टॅक्स रिबेट म्हणून देईल, पैसे जास्ती खिशात खुळखुळायला लागतील आणि अजून काही होणार नाही. जुबा पे बारे खुदाया ये किसका नाम आया की मेरे नुत्क ने बोसे मेरे जुबा के लिए. काय कळलं का? काही काही उपयोग, काही कळायचे काही संबंधच नाही आहे. दोन महिने थांबा, मग दोन महिन्यांनी कळेल का? दोन महिन्यांनी पण नाही कळणार, पण कळायची काही गरजच नाही आहे. आत्ता काही रिॲक्शन व्हायची गरज नाही. माझ्यामध्ये सगळं एकदम व्यवस्थित होणार आहे, छान होणार आहे, टकाटक होणार आहे. DrRaviGodse, भारताला तर घाबरायचं काही कारण नाही आहे. I think भारताचा याच्यातून होईल तर फायदाच होईल. आणि ट्रम्प केवढ्या प्रेमाने बोलतो भारताबद्दल आणि भारताच्या नेत्यांबद्दल की त्यांनी किती किती हुशार आहे, ते किती चांगली डील करतात, ते सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही काय काळजी करू नका DrRaviGodse.
आणि कुठल्या देशाने फारच कटकट केली तर अमेरिका म्हणेल गेला तोडत. अमेरिकेने दोन बेटांवर टॅक्स लावलाय जिथे फक्त पक्षी राहतात.